मित्रांनो, समोर पाहिला हा कडावचा मार्केट आहे आणि खास तुमच्यासाठी आज बकासूर आपल्याला येताना दिसतोय. बकासूर दिसला म्हणून व्हिडिओ लगेच शूट करायला घेतला. आम्हाला जसा बकासूरची गाडी आली तसंच समजलं की बकासूर त्या खालती उतरलाय आणि पाहू शकता बकासूर, मोहिल शेठ, बकासूर, वैभवदादा आहे की नाही माहिती नाही मित्रांनो. त्याला काय काय नाव आहे तुम्ही बोलू शकत नाही. बकासूर, सरपंच, बकॅडॉन.
आडी धनावडे फोटोग्राफर. आडी भाई.
बकासूर.
अरे सॉरी भाई, डिलीट केली रे.
आणि बकासूर पाहताच फॅन फॉलोइंग बघा बकासूरची. आपण गाडी इथे लावली आहे खास. बकासूरची फोर्स पहा की आता हळूहळू जसा जसा जाईल तसा तसा बकासूर. सुरेश दातीलकर बघा भाई नाद नाही. आता हळूहळू जसा मैदानात जाईल ना, ही बकासूरची फॅन फॉलोइंग हळूहळू वाढत जाणार.
पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
नाद नाही भाई.
कपड्यावरती बकासूरचं नाव पण लिहिले.
यस यस, नजर भारी आहे.
चल तसं असं चाल ना.
भाई, याला नाद बोलतात नाद, बाकी काही नाही. बैलगाडा क्षेत्रातला नाद बकासूर. आज बकासूरचे मित्रांनो दोन दोन शर्यती होणार आहेत. हे बघ कसा बकासूरला पाहण्यासाठी गाडी थांबून. आता आमची गाडी आहे तिथे चालत चालत आम्ही चालू, पुन्हा आम्हाला तसंच जावं लागेल गाडी घेण्यासाठी.
ठेव ना. पुढे पुढे आपल्या इथं नंतर येईल ना बाई. नको आता टाइमपास, टाइमपास नको, टाइमपास नको. अरे फेरा काढता टाइम ऑलरेडी. चल बाई, बस.
अरे हा छोटासा वासरू बघ, काय नाव आहे? काय बोलला? वासरूचं नाव काय बोलला? सो मित्रांनो, चला भेटू आता आपण पुढे मैदानात. अपडेट आपल्याला भेटत राहणार. सबस्क्राईब करा चॅनल, सबस्क्राईब केला तर.